मित्रांनो, आज आपण एक खेळ बघणार आहोत. खेळाचे नाव आहे वाघ बकरी. तर आपण या खेळामध्ये सर्कल केलेला आहे आणि सर्कलच्या आतमध्ये बकरी आहे. त्या बकरीचं नाव आहे माही आणि सर्कलच्या बाहेर वाघ आहे. तर वाघाला मुले आतमध्ये येऊ देत नाही आणि जर वाघ आतमध्ये आला तर बकरीला बाहेर जाऊ देतात सुरक्षित, म्हणजे बकरीला वाचवण्याचा प्रयत्न करतात. तर हा खेळ आपण खेळूया. सर्वजण तयार आहेत? स्टार्ट.
हे पडशील रे सुहानी, पडशील, बरोबर पडशील. हा, खाली नको बसा, खाली नको बसा, खाली नाही बसायचं, खाली नाही. ए, हात नाही पकडायचा.
वाघाने आतमध्ये एंट्री वाघाने आतमध्ये एंट्री मारलेली आहे. बकरी बाहेर गेलेली आहे.
वाघाला बाहेर नाही जाऊ द्यायचा.
मुलं बकरीला वाचवत आहे, वाघाला अडवत आहे. वाघ अडकलेला आहे, बकरी सुरक्षित आहे.
ए, ए, झाला.
हा, अजून पण वाघाला बकरीची शिकार करता आली नाही. वाघ थकलेला आहे, खूप थकला वाघ. शिकार मिळत नाही म्हणून तो बकरी बाहेर पळाली.
खेळामध्ये चुरस वाढलेली आहे. बकरी सापडत नाही. बकरी चपळ आहे. बकरी बकरी चपळ आहे. बकरी चपळ आहे. बकरी बाहेर गेलेली आहे. अशा प्रकारे सुंदर खेळ चालू आहे. सुंदर खेळाचा मुले आनंद घेत आहे. बकरी सापडत नाही हाती.
ए, धक्काच नाही.
आणि शेवटी वाघाच्या हाती बकरी लागली नाही.
Time up, time up, time up.
Time up. टाळ्या वाजवा.